कचऱ्याचे साचलेले ढीग, मोकाट गुरांसह वराह श्वानांचा वावर आणि दुर्गंधीने बेजार झालेले प्रवासी असे चित्र दिसून येते शहादा येथील बस स्थानकावर. हे चित्र पाहून खरोखर प्रवासी आमचे दैवत असे ST महामंडळाचे ब्रीद आहे का, काहीसा असाच सवाल उपस्थित केला जात आहे. या परिस्थितीला पालिकेचे स्वच्छता विभाग देखील तेवढेच जबाबदार आहेत. खरे तर जिल्ह्यातील सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या आगाराचे झालेले हाल बेहाल पाहून कचरा डेपो की बस आगार असाही प्रश्न उपस्थित होतोय. या चित्रामुळे प्रवाशांच्या आरोग्यासह त्यांचा जीवही सध्या धोक्यात असल्याची ओरड आहे. यामुळे बस स्थानकावर स्वच्छतेसाठी मुहूर्त शोधला जात आहे का, असा प्रश्न आता प्रवासी उपस्थित करू लागले आहेत. शहादा बसस्थानक हे विभागात आर्थिकदृष्ट्या अव्वल असून येथील बसस्थानक आवारातून पहाटे 5 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत लांब पल्ल्याच्या तसेच ग्रामीण भागात दैनंदिन मोठ्या संख्येने बसेस धावतात. त्यातून प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांच्या सोयी व आरोग्याकडे अक्षम्य दुर्लक्ष होते. या बस स्थानकात पालिका प्रशासनाकडून घनकचरा गोळा करणाऱ्या ठेकेदाराचे अक्षम्य दुर्लक्ष असते. येथून कचरा गोळा करून नेला जात नाही. येथे पालिकेचा असलेला ओला सुका कचरा कुंड्या अनेक दिवसांपर्यंत भरलेल्या परिस्थितीत असतात. या बस स्थानकात पालिकेकडून कधीही साफसफाई होत नसल्याची ओरड प्रवाशांनी केली आहे. बस स्थानकाच्या आवारात बस थांब्याच्या मागे प्रवासी निवाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य आहे. बस स्थानकावर नजर जाईल तिकडे वराह, मोकाट जनावरं, श्वान अन घाणीचं साचलेलं ढिगारे दिसून येतात. त्यातच परिसरातील व्यावसायिकांचे सांडपाण्यामुळे इथे दुर्गंधी पसरते. डासांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यातून प्रवाशांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. शेकडो शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी बसनेच प्रवास करतात, तर आगार प्रमुख व वरिष्ठ अधिकारी फक्त आगाराला जास्तीत जास्त उत्पन्न कसे मिळेल यावरच लक्ष केंद्रित करतात. प्रवाशांच्या गैरसोयीकडे मात्र अनेक वर्षापासून दुर्लक्ष केल्याचा आरोप प्रवाशांकडून होत आहे. याशिवाय बस स्थानक आवारात ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. प्रवाशांना बसस्थानकातून बाहेर निघताना व बसस्थानकात बसपर्यंत पोहोचताना पायी चालणे अवघड झाले आहे. येथील आगारात प्रवाशांच्या सोयीकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचे आरोप प्रवासी वर्गाकडून होत आहेत. शहरात प्रवाशांच्या सोयीकडे लक्ष देण्यासाठी प्रवासी संघटना असून त्यांच्या माध्यमातून तरी प्रवाशांना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा प्रवासी वर्गाकडून होत आहे. Prashna Chinha News network, Shahada.